हे सगळं करत असताना मला असं वाटतं की काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे एकतर आपण जे काही अनुदान देतो हे अनुदान दोन हजार बारा सालानंतर आपण कधी ते बदललंच नाही ते तेवढंच आपण दोन हजार बारा सालापासून ठेवलेलं आहे आणि म्हणून जे काही आपण अनुदान त्या ठिकाणी देत होतो तर त्याच्यामध्ये जवळपास याच्यामध्ये रुग्णालय तत्वावरचं जे अनुदान होतं हे आपण बावीसशे रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो तर आज मी घोषणा करत होते ते बावीसशेवर आम्ही सहा हजार रुपये ते अनुदान करू आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील दोन हजार रुपये आपण देत होतो तेही दोन हजार रुपयावरून आपण सहा हजार रुपये आता या ठिकाणी करू आणि हे सगळं होत असताना एक चिंता विकास दादांना नेहमी लागून राहते की हे सगळं पुढे चालणार आहे की नाही किंवा कशा प्रकारे चालेल आणि विशेषतः कोविड नंतर त्यांची चिंता वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय पण मी त्यांना एक सांगू इच्छितो की आ, हे जे कार्य या ठिकाणी तुम्ही हातामध्ये घेतलेला आहे हा जगन्नाथाचा रथ आहे हा जगन्नाथाचा रथ बाबांनी ओढायला सुरुवात केली आणि अनेक हात त्याला लागले आणि भविष्यातही अनेक हात लागणार ला आहे त्यामुळे त्याची काळजी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे पण तुमची जी काही या ठिकाणी इच्छा आहे की कॉर्पस फंड हा या ठिकाणी एक तयार व्हावा खरं म्हणजे शासन म्हणून आमच्या कॉर्पोस फंडच्या संदर्भात काही मर्यादा आहेत आपल्याला काही कामं करायची असेल तर आम्ही शंभर कोटीची कामं देखील करू शकतो पण कॉर्पोस फंडच्या संदर्भात काही मर्यादा तथापि मी आज या निमित्ताने हा एक चांगला मुद्दा आपण समोर आणलेला असल्यामुळे माझं जे डिस्क्रिशन आहे त्या डिस्क्रिशनच्या अंतर्गत मी दहा कोटी रुपये कॉर्पोस फंड या ठिकाणी देण्याची घोषणा करतो आणि उरलेले पासष्ट कोटी रुपये कुठून आणायचे याचा आता मी आणि या ठिकाणी आमचे मंत्री महोदय बसून आणि शासनामध्ये एखादी बैठक घेऊन यात काही नियमांमध्ये बदल करून किंवा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काही करता येईल का अशा प्रकारचा प्रयत्न करू पण निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की हा जो काही आकडा तुम्ही पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने मनामध्ये घेतलेला आहे हा आकडा पूर्ण करण्याकरता काय जे काही विविध माध्यम या ठिकाणी आहेत त्या माध्यमांचा कसा उपयोग आपल्याला करता येईल त्यात मी स्वतः आणि उदयजी आहेत आमचे अशोक आहेत आम्ही याच्यात पुढाकार घेऊ